ए अथ नाचू काय तथ नाचू नाचू धरतरेचे पाठीवर, धरतरेचे पाठीवर, नमना देवा नमनार, धरतरी माते तू नमना देवा नमनार.
संपूर्ण महाराष्ट्राला ह्या भावांनी वेड लावले ह्या गाण्यामुळे, कारण जजेसच्या हातावरती पण घुसबम आले होते. आता बघू शकता तुम्ही खरंच, कारण ते गाणं स्टेजवरती पूर्ण जनजातींसमोर मांडणं आणि आपल्या धरतरी मातेचं गुणगान गाणं, ह्यालाच बोलतात खरे कल्चर जपणं. आणि त्या प्रत्येक जनजातीतला माणूस तारपावरती नाचला आणि हा मी तर बोलतोय वर्ल्डमध्ये रेकॉर्ड असेल.
सर्वप्रथम सगळ्यांचे मी धन्यवाद देईन की त्यांनी मला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आणि चांगल्या कमेंट्स करून मला मोटिवेशन केलं. तर सगळ्या म्हणजे विशेषतः पालघरकरांचं, जेवढे आपले पालघरकर आहेत या सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. तुमचा आशीर्वाद आमच्यासोबत होता आणि त्या ठिकाणी आम्हाला आपली संस्कृती जी आहे ती दाखवण्याची संधी मिळाली. आणि तिथे बघितलं तर जवळजवळ महाराष्ट्र असेल, त्याच्यानंतर छत्तीसगड असेल, त्याच्यानंतर मध्य प्रदेश असेल, त्याच्याबरोबर गडचिरोली वगैरे असं पूर्ण जवळजवळ 45पेक्षा जास्त जाती त्या ठिकाणी आपला आदिवासी समाज एकवटला होता.
मध्य प्रदेश. जास्त, हो.
आणि तिथे आम्ही एवढ्या लांबून जवळजवळ 700-800 किलोमीटरचा प्रवास करून, म्हणजे जवळजवळ आम्ही 14 घंट्याचा प्रवास करून आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो.
प्रवास
आणि जेव्हा आम्ही त्या ठिकाणी गेलो त्यावेळेस त्या लोकांना सुद्धा आश्चर्यचकित की एवढ्या लांबून ही लोकं येऊ शकतात आणि palghar मधून आम्ही गेलो तर नक्कीच आमच्यासाठी आणि सगळ्यांसाठी एक अशी आपल्या म्हणायचं झालं तर पालघरकरांची मान उंचावेल किंवा आपला मान सन्मान वाढेल, गर्वाची गोष्ट आहे.
गर्वाची गोष्ट आहे.
अशी तिथे आम्ही संधी मिळाली आणि त्या संधीचा आम्ही पुरेपूर फायदा घेतला आणि आपल्या पालघरकरांचा मान आहे तो उंचावला.
आणि तो मान कसा उंचावला मी त्यासाठी तुम्हाला सांगेल, दादाकडे येऊच, पण मान कसा उंचावला की आपल्या palghar मध्येच 2 नंबर आलेत आपल्याकडे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
एक तर फर्स्ट विनर आपले दादा ठरले, त्याच्यानंतर हे थर्ड प्राइज आपल्याला मिळाले, म्हणजे 2 मिस्टर nagpur आपल्याला या palghar मध्ये मिळालेत. आणि पूर्ण किती जनजाती होते आपल्या?
45 जास्त.
45 प्लस जनजात्यांमध्ये आपले हे 2 कंटेस्टंट तिथे म्हणजे आपल्या वारली कास्ट आपल्या समाजाला त्यांनी रिप्रेझेंट केलं. आणि तिथे आपल्या palgharची शान तारपा सगळ्या, म्हणजे एक खूप युनिक गोष्ट घडली. काय माहितीये का, की प्रत्येक जनजातीतला माणूस तारपावरती नाचला आणि हा मी तर बोलतोय वर्ल्डमध्ये रेकॉर्ड असेल, वर्ल्ड रेकॉर्डच झाला.
बरोबर.
कारण 45 जाती एकत्र येऊन तारपा नाचतायत त्यांच्या पोशाखामध्ये, त्यांच्या पूर्ण लुकमध्ये. तर ही गोष्ट कुठेतरी खूप म्हणजे आमच्यासाठी गर्वाची आहे. तुम्ही बघताय हे व्हिडिओला प्रेम देताय, व्हायरल होते व्हिडिओ, पण जास्तीत जास्त स्टोरी ठेवा, शेअर करा आणि आपल्या ह्या कलाकारांना जगाच्या पातळीवरती जायला तुम्हीच पुढाकार घेऊ शकता आणि प्लीज सपोर्ट करा अशाच कलाकारांना. तर आपण आपल्या मिस्टर nagpurशी बोलूया.
मानाचा जोहार. आणि मी या मातीचा मुलगा तर आहेच, पण माझी संस्कृती पण जपण्याचं मी काम करतो. एक कलाकारसुद्धा आहे मी, कला पण सादर समोर. आपली जी संस्कृती आहे ती आज थोडी थोडी हरवत चालली. तर मी ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या व्हिडिओच्या संदर्भातून नवीन जनरेशनला त्या सादर करतोय आणि अशा प्रकारे मी आपली संस्कृती जपण्याचं काम करतोय.
जनरेशनला.
आणि दादा मल्टी टॅलेंटेड आहे, तो सांगत नाहीये, पण तू काय काय करतोस युट्यूब साठी ते सांग, लिहितोस आणि हे पण मी ऐकलंय, आणि गाणं पण तुझा आवाज पण छान आहे.
आणि हा, मी सिंगर एक आहे छोटासा, बघायला गेलं तर palghar मधला.
बरोबर.
आणि स्वतः रायटिंग करतो, सिंगिंग करतो, ॲक्टिंग करतो, डायरेक्शन पण करतो.
ॲक्टिंग.
असं छोट्या मोठ्या गोष्टी येतात मला, <laughs> मोठा काही नाही आहे.
That's a spirit मित्रांनो, that's a spirit. आणि हाच खरा कलाकारांचा palghar जिल्हा आहे. आणि तुम्ही बघू शकता 200+ युट्यूबर आहेत, पण अजून दादाचे जाणून घेऊया.
तर हा, तर मला अभिमान आहे मी एक आदिवासी असण्याचा. आणि खरं सांगायला गेलं तर तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून आभार मानतो की तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय प्रत्येक वेळी.
हां,
आणि सगळ्यांना मानाचा जोहार, जय जोहार, जय आदिवासी.
थांबा थांबा, अजून संपला नाही. दादाची एक इच्छा राहिली आणि ती मला खरंच मला कुठेतरी खंत वाटते.
हां.
दादाने तिथं स्टेजवर एक सुंदर गाणं म्हटलं आणि त्याच्यामुळे तो विन झाला असं मला वाटतं, कारण tarapkari दोन दोन होते, पण दोघांमध्ये नंबर येण्यामध्ये एक गोष्ट खूप युनिक होती, कारण मला कुठेतरी वाटतं ते तुम्हाला पण ते कळावं. तर दादा ते गाणं जरा होऊन जाऊ दे.
ए अथ नाचू काय तथ नाचू नाचू धरतरेचे पाठीवर, धरतरेचे पाठीवर, धरतरी माझी मायूर नाथ पायी बर कसा लावूर, पायी बर कसा लावूर, पायी बर कसा लावूर, नमना देवा नमनार, धरतरी माते तू नमना देवा नमनार.
पाठीवर तो पाय बर
संपूर्ण महाराष्ट्राला ह्या भावांनी वेड लावले ह्या गाण्यामुळे, कारण जजेसच्या हातावरती पण घुसबम आले होते. आता बघू शकता तुम्ही खरंच, कारण ते गाणं स्टेजवरती पूर्ण जनजातींसमोर मांडणं आणि आपल्या धरतरी मातेचं गुणगान गाणं, ह्यालाच बोलतात खरे कल्चर जपणं. आणि त्यामुळेच आपण विनर झालो. काय रिझन होता आपण विन होण्याचं? काय वाटतं काय आपण जिंकलो? रवी सर बोलतील.
म्हणजे की जो आपला आदिवासी संस्कृती होती किंवा आपला जो कल्चर होता तो आपण जी खरोखर होती, जो ओरिजिनल होती, ती आपण त्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केला.
रॉ आणि नॅचरल, एकदम पारंपरिक, बरोबर.
नॅचरल. बरोबर.
तो खरंच खूप खूप धन्यवाद तुमचे सर्वांचे.
आणि मी या ठिकाणी ज्यांनी हा प्रोग्राम अरेंज केला होता किंवा ऑर्गनाईज केला होता, जय सेवा nagpur म्हणजे प्रफुल्ल धुर्वे आणि tribal fashion show Nagpur यांनी हा प्रोग्राम आयोजित केला होता.
प्रफुल्ल दुर्वे, येस,
तर मी या सगळ्यांना, त्यांच्या पूर्ण कमिटीला मी मनापासून त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो, कारण त्यांनी एवढा छान असा प्रोग्राम अरेंज केला.
कमिटीला. हो.
आणि म्हणजे पूर्ण जवळजवळ मध्य भारत असेल, छत्तीसगड असेल, महाराष्ट्र असेल, अशा आपल्या भारतातील कानाकोपऱ्यातून जे आदिवासी समाज आहेत त्यांना एकत्र आणून आपला जी कल्चर आहे किंवा संस्कृती आहे हा प्रेझेंट करण्याचा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला.
हो, त्यांचा उद्देशच खूप चांगला होता.
त्याबद्दल खरोखरच त्यांच्या या कार्याला माझा सलाम आहे.
आणि खरंच आपल्यासोबत आपली palgharची ही palghar फॅशन टीम होती. आता palghar फॅशन टीमच बोलू शकतो, कारण पहिले प्रथमच आपण महाराष्ट्रामध्ये जाऊन आपली संस्कृती रिप्रेझेंट केले.
पार्टिसिपेट केलं होतं.
बरोबर.
त्यामध्ये मित्रांनो, सगळ्यात मस्त मी तर बोलेन की आपल्या इकडचे प्रफुल्ल दुर्वे तर बाबा tarapkari आपले आहेत, ते कॅमेऱ्याच्या मागे राहून आपल्या संस्कृतीला रिप्रेझेंट करणं मोठी गोष्ट आहे. आणि त्यांनी पण खूप सुंदर असा मार्गदर्शन. आपल्यासोबत अजून दोन कंटेस्टंट होते आणि त्यांनी पण आपल्या एक वारली आणि एक कोकणा लुक रिप्रेझेंट केलं. कोण होते आपल्या जरा सांगा.
त्याच्यामध्ये बघितलं तर
एक पायल होती आणि
payal
varthe आणि
varthe आणि Laxmi Satvi, ह्या दोघींनी पार्टिसिपेट केलेला होता.
हा.
आणि आणि सांगायचं झालं तर आम्ही पहिल्यांदा असा शो अटेंड केला होता, म्हणजे कुठल्याच प्रकारचा एक्सपिरियन्स नव्हता कधी.
आणि बघा बघा, आपली स्ट्रेंथ ऑफ ट्रायबल जर बघायची झाली ना, मी खरंच थोडासा वेळ घेतो, कारण कसं आहे, स्वतःची स्तुती करणार नाही हे मलाही माहिती आहे, पण खरं बोलतोय आपण, आम्ही बघायला जसं जाणार तो आपल्याला इन्व्हिटेशन आलं होतं सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून, सगळ्यांनाच इन्व्हिटेशन होतं, पण रवी सरांनी आग्रह केला की आपण आपल्या इकडच्या कलाकारांना पण रिप्रेझेंट करूया. आणि खऱ्या अर्थाने आपण फर्स्ट टाइम गेलो पण झेंडे काढून आलो. आणि खरंच त्या लोकांना जे कल्चर वाटलं आणि ह्या दोघांमुळे आणि सॉरी या चौघांमुळे तिथे भरपूर लोकांनी परफॉर्म बघितला. आणि तारपा नृत्य कसं काय काय बोलत होते, तारप्याला बघून काय बोलत होते?
तारपाला जेव्हा त्याने बघितलं तर एवढं त्यांचा एक्साइटमेंट होता की आम्हाला म्हणजे जेव्हा तुमचा फर्स्ट एंट्री झाली तेव्हाच आम्ही समजलं की तुम्हीच फर्स्ट प्राईज घेऊन जाणार. म्हणजे लोकांचा डायरेक्ट तेव्हाच कमांड केली त्यांनी, काय फर्स्ट प्राईज भाई तुम्ही आले तेवढ्या nagpur सॉरी palghar वरून तुम्हीच घेऊन जाणार.
हा हा,
म्हणजे एवढा त्यांना लोकांना तो जो लुक केला होता किंवा जे आम्ही जी संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न केला होता त्या फर्स्ट लुकमध्येच त्यांच्यावर एकदम फर्स्ट इम्प्रेशन असं म्हणा की first impression is the last impression अशी गोष्ट त्यांच्यावर पडली. आणि त्याचा आणि पुढे पण
आणि खरं सांगायला गेलं तर सगळ्यांना आम्ही तारपा नाचायला तिथे शिकवलं आणि स्टेजवरती आम्ही नाचलो सर्वजण, जजेस पण नाचले
म्हणजे जजेस पण नसले, जेवढे पार्टिसिपेट जेवढ्या जनजाती होत्या सगळे त्याच्यामध्ये त्यांना इन्व्हॉल्व केलं तारपा, आणि त्यांना सुद्धा आवडलं की खरोखरच तुमची संस्कृती महान आहे.
आणि खरंच मी दाद देतो त्या दोन्ही आपल्या ज्या क्रिएटर्स आहेत, म्हणजे payal varthe आणि Laxmi Satvi, कारण त्यांनी पुढाकार देऊन खरंच खांद्याला खांदा लावून आपल्या वारली आणि कोकणा समाजाला त्यांनी तिथे रिप्रेझेंट केलं.
Laxmi Satvi.
आणि खरंच आता ते प्रवासात असल्यामुळे आपल्या इथे बाईटमध्ये नाही आहेत, पण तुम्ही त्यांचे परफॉर्मन्स बघितले असतील, जो कॉन्फिडन्स त्यांनी दाखवला या palghar मधून nagpur मध्ये जो आम्ही बघितला, आणि खरंच खूप सुंदर, खूप सुंदर रिप्रेझेंट केलं आपल्या जिल्ह्याला आणि आपल्या संस्कृतीला. तर
ओके, मी पुन्हा एकदा सगळे आपल्या palgharचे जेवढे पण आपले बघणारे प्रेक्षक आहेत त्यांनी छान छान कमेंट्ससुद्धा केलेले आहेत.
केलं.
हो,
तर अशाच कमेंट्स करून आम्हाला जेव्हा तुम्ही असं चांगल्या कमेंट्स करता तेव्हा आम्हाला खूप सारं मोटिवेशन मिळतं, आम्हाला असं चांगलं काम करायला आम्हाला मोटिवेशन मिळतं. आणि असं जेव्हा असं आम्ही काम करतो नक्की असा सपोर्ट आमच्यासमोर करत राहा. जेव्हा काय अडचण असेल तेव्हा आम्हाला सांगत जा, आम्ही नक्कीच असं चांगलं कार्य करत जाऊ. तर पुन्हा एकदा सगळ्यांना जय जोहार, जय आदिवासी.
नक्की. जय आदिवासी,
जय सेवा, जय जोहार.
जय आदिवासी.